ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. शाब्दिक बाचाबाचीमधनं तळेगाव ढमढेरे येथील भिमाशेत येथील अमोल कापरे यांच्या डोक्यामध्ये कोयत्यानं वार करण्यात आला असल्याची घटना घडली होती. त्या अनुषंगानं या घटनेचे तपासाची दिशा बदलून संबंधित आरोपी दत्तात्रय बाळासाहेब कापरे यांना शिक्रापूर पोलीस ठाण्यामधील पोलीस हवालदार अमोल चव्हाण यांनी अटक केली आहे. त्यांच्यावरती 6 कलमांसह त्यांना शिरूर न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. तर शिरूर कोर्टानं ती कलमं कायम करत संबंधित आरोपी दत्तात्रय बाळासाहेब कापरे यांची रवानगी पुणे येथील मध्यवर्ती कारागृह येरवडा पुणे या ठिकाणी केली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अमोल चव्हाण यांनी केला आहे. या प्रकरणी अमोल कापरे यांना न्याय मिळवून दिला असल्याचे भिमाशेत ग्रामस्थांकडून बोललं जात आहे. संबंधित या कोयता प्रकरणामधील किरकोळ गोष्टीचं रूपांतर हाणामारीमध्ये होऊन त्यामध्ये अमोल कापरे यांच्या डोक्यामध्ये जिव्हारी घाव बसलाय. त्यामुळे त्यांना वाघोली येथील खासगी रुग्णालयामध्ये अतिदक्षता विभागात ॲडमिट करावं लागलं. सध्या त्यांच्यावरती तज्ज्ञ डॉक्टरांच्या निगराणीखाली औषधोपचार सुरू आहेत. औषध उपचाराला अमोल कापरे प्रतिसाद देत असल्याचे अमोल कापरे यांच्या पत्नी माधवी कापरे यांनी म्हटलंय. तर आमच्या शेतामधील घास का कापला असा जाब विचारला असता संबंधितांनी या प्रकारे जीवाला धोका निर्माण होईपर्यंत मारणं कितपत योग्य आहे, यावेळी माधवी कापरे या बोलत होत्या. अशा चुकीच्या प्रवृत्तीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी माधवी कापरे यांनी केली आहे. तर या गुन्ह्यामधील अजून 2 आरोपी सारिका दत्तात्रय कापरे, ओम दत्तात्रय कापरे यांच्यावर देखील गुन्हे दाखल करून मला न्याय मिळावा अशी शिफारस तपासी अधिकारी यांच्याकडे माधवी कापरे यांनी केली आहे. संबंधित आरोपी सारिका दत्तात्रय कापरे, ओम दत्तात्रय कापरे यांचा तपास अधिकारी अमोल चव्हाण यांनी सुरू केला आहे. तपासादरम्यान ते दोघेही घरी सापडले नाहीयेत, ते फरार झाले आहेत असं प्रथम दर्शनी लक्षात आलंय. त्यामुळे लवकरच त्यांना अटक करण्यात येणार आहे असे तपासी अधिकारी अमोल चव्हाण यांनी म्हटलंय. पुढील तपास शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अमोल चव्हाण करतायत. लवकरच दोनही आरोपी अटकेमध्ये असतील असा त्यांनी विश्वास व्यक्त केला. सुनील पिंगळे, c 24 तास, शिक्रापूर.